राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
रत्नमाला डोंगरगावकर यांचा वाढदिवस राहुल शिक्षण प्रसारक मंडळाच्या आयोजनात सत्याग्रह कॉलेज खारघर येथे उपस्थित मान्यवरांच्या मनोगतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनपट बॅनरच्या माध्यमातून दर्शवत वाढदिवस 3 ऑगस्टला संपन्न झाला. राहुल शिक्षण प्रसारक मंडळाच्या विविध शाखातील शिक्षक व इतर कर्मचाऱ्यांनी मनोगत व्यक्त करताना रत्नमाला डोंगरगावकर ह्या आम्हाला वेळोवेळी आपत्तीत मार्गदर्शन करत असतात. त्यांचं मार्गदर्शन हे आम्हाला आईच्या रूपात जाणवते. डॉक्टर जी. के. डोंगरगावकर यांनी आपली पत्नी रत्नमाला यांच्या वाढदिवशी बोलताना शिक्षण क्षेत्र, समाजकार्य सांभाळताना कुठे थांबायचे, पुढे कसे जायचे या अनुषंगाने पत्नीचा सहयोग सदैव लाभल्यामुळे मला खूप काही करता आले. रत्नमाला डोंगरगावकर यांनी माझा वाढदिवस साजरा करणे महत्त्वाचे नाही, पण बाबासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस दररोज साजरा व्हावा असे मला वाटते व त्यांचे कार्य दररोज जनतेने अभ्यासावे असे मत त्यांनी व्यक्त केले.
दोघंही मॅडम यासुद्धा मॅडमचं औक्षण करत आहेत. या सत्याग्रह कॉलेजमध्ये आपण सर्वजण मॅडमना शुभेच्छा देण्यासाठी. Happy birthday to you. Happy birthday, dear ma'am. Happy birthday to you.
May God bless you. May God bless you. Happy birthday, dear ma'am. Happy birthday to you.
I just make some imaginary words and try to keep that in a frame, in a phrase. She had her dreams, and all through life worked up to it through toil and strife. She had her dreams and all through life worked up to it through toil and strife. Afloat forever before her eyes, it colored for her all her skies.
प्रसंग आला आणि त्या प्रसंगात माझी द्विधा परिस्थिती झाली. मी काय करू? मी माझ्या आईला पण फोन केला, मी माझ्या सासूबाईंना पण विचारलं, पण तरी पण त्या प्रसंगाला मला असं वाटलं की मी मॅडमला विचारलं पाहिजे, कारण तो कौटुंबिक प्रसंग होता. माझ्या कुटुंबातले व्यक्ती कुटुंबाच्या दृष्टिकोनातून सांगत होते, पण एक वैचारिक दृष्टिकोनातून कुणाचं ओपिनियन घ्यावं असं जेव्हा मला वाटलं, तेव्हा माझ्यासमोर दुसरं कोणी नाही आलं. तुम्ही मॅडमला विचारलं की मी काय करू? त्यांनी मला जो सल्ला दिला तो मला पटला. पण कुटुंबातल्या काही अडचणी असतात, काही गोष्टी अशा असतात की आपल्याला त्या निभावून द्यायचं असतं. कधी कधी म्हणतं ना, प्रेमापेक्षा कर्तव्य मोठे होतं आणि ते सिद्ध करायची वेळ येते. अशा वेळी आपण आपलं कर्तव्यच जेव्हा सिद्ध करू लागतं तेव्हा आपलं प्रेम सुद्धा आपल्याला अधिक न्याय देत असतं, अधिक आनंदाने स्वीकारतं आणि आपल्या कर्तव्याला आपल्या प्रेमापेक्षा, आपल्या भावनेपेक्षा कसं उंच स्तर द्यावं हे मॅडमने आपल्याला शिकवलेलं आहे.
क्षण रोज सुखाचे यावे, हृदयातून गीत हे गावे. क्षण रोज सुखाचे यावे, हृदयातून गीत हे गावे. तुम्हा शतायुष्य लाभावे असे अमुच्या मनी सदिच्छा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. काय देऊ तुझला मी उमजले ना मज काही, काय देऊ तुझला मी उमजले ना मज काही. असू दे प्रेम मायाही सदैव आपुल्या ठाई. दुःखाचे निरसन व्हावे, सुखाचे क्षण बरसावे. दुःखाचे निरसन व्हावे, सुखाचे क्षण बरसावे. तुम्हा शतायुष्य लाभावे असे अमुच्या मनी सदिच्छा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तशाच आहेत. या सावलीत माझ्या विश्वाची माऊली ती, हृदयात मानवाच्या धम्मज्योत लावली ती. जग जिंकुनी झाले ते मित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. किती घोर तपस्या ती, देहाचे वारुळ झाले. किती घोर तपस्या ती, देहाचे वारुळ झाले. बुद्ध गया अजंठाही साक्षात वेरूळ झाले. बुद्ध गया अजंठाही साक्षात वेरूळ आले. अष्टगाथा मंगल ते पावित्र्य गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. कधी केला नाही गर्व, नावाद कधी केला, तरी देश आज म्हणतो मी बुद्धाचा चेला. बुद्धाने बुद्ध पाहे सचित्र गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. आता आपण सगळे.
राहुल शिक्षण प्रसारक मंडळाचे मॅनेजमेंट कमिटी, सर्व विभागाच्या प्रमुख, सर्व टीचिंग आणि नॉन टीचिंग स्टाफ आणि राहुल शिक्षण प्रसारक मंडळाप्रती श्रद्धा असलेल्या सर्व खारघरवासियांच्या वतीने जो माझा वाढदिवस आज साजरा केला आणि मला भरभरून शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करते आणि सर्वांना आजच्या दिवशी माझ्या तर्फे आणि माझ्या कुटुंबियातर्फे सर्वांप्रती मंगलकामना व्यक्त करते.
आज बघितलं तर अनेक राहुल आपण फक्त आपल्या मुलांचीच नाही राहिलेलं नाही, तर कर्मचाऱ्यांच्या
हा त्यांचा खरं मोठेपण आहे. पण ज्या वेळेला ज्यांना जी मदत मला माझ्याकडून करता येईल त्या प्रकारची सर्वतोपरी मदत करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. पण अल्टिमेटली जो काही त्यांचा प्रसंग होता त्या प्रसंगातून मार्ग काढण्यासाठी ते स्वतः पण सिद्ध होते आणि तसे ते समर्थ होते, त्यामुळे त्याच्यातून मार्ग त्यांनी काढू शकले. पण माझ्यातर्फे जे काही मला मार्गदर्शन आणि त्या क्षणाला पूरक अशी माहिती त्यांना मला पुरवता येईल किंवा इतर काही मदत माझ्याशाने करता येईल, ती मदत करण्याचा मी आयुष्यभर प्रयत्न केलेला आहे. कारण की मी I believe in karmas. जो कोणी डोळे झाकून करो, अंधारात करो किंवा एकट्यात करो, चांगलं केलं की चांगलं होतं आणि वाईट केलं की वाईट होतं, यावरती माझा पूर्णपणे विश्वास असल्यामुळे तशाच प्रकारचं मार्गदर्शन करण्याचा मी त्यांना.
आर्थिक नियोजन राखण्यासाठी वेळोवेळी आपण आपल्या हातामध्ये.
ह्या शाळा आणि आश्रमशाळा किंवा गोरगरिबांना मदत करून ज्यांना शिक्षण मिळत नाही, म्हणजे ॲक्च्युली आता ग्लोबलायझेशनचा जमाना आहे आणि ज्या काही मोठ्या मोठ्या शैक्षणिक संस्था आहेत आजच्या घडीला बाजारामध्ये, तर त्यांची जी काही फीस आहे ते फीस एक भाजीवाल्याचा मुलगा, इस्त्री करणाऱ्यावाल्याचा मुलगा किंवा घरकाम करणाऱ्यावाल्यांचा मुलगा इंग्रजी माध्यमामधून शिक्षण घेऊ शकत नाही किंवा उच्च शिक्षण घेऊ शकत नाही, पदवीधर तो होऊ शकत नाही. तर आपण संस्थाच याच्यासाठी काढलेली आहे की ज्या शिक्षणापासून भारताचा अमृत महोत्सव साजरा होत असताना पण जे शिक्षणापासून वंचित आहेत किंवा उच्च दर्जाचं शिक्षण घेऊ शकत नाही, इंग्रजी माध्यमाचं शिक्षण घेऊ शकत नाही किंवा टेक्नॉलॉजीचं शिक्षण घेऊ शकत नाही, त्यांना आम्ही आमच्या परीने चांगल्या उच्च दर्जाचं सम्यक शिक्षण मिळेल याच्यासाठी आम्ही रात्रंदिवस प्रयत्न करतो. ही मूळ संकल्पना ही डोंगरगावकर सरांचीच आहे. माझ्याकडून जेवढी काही मदत होईल तेवढीच मी मदत करते. मी आज खूप जास्त समाधानी आहे, कारण की जे काही आम्ही शिक्षण घेत असताना जे स्ट्रगल केलं होतं, तर तसं स्ट्रगल आजही भारतामधल्या अनेक विद्यार्थ्यांना करावं लागत आहे. स्पेसिफिकली आमची जी नागोठण्याला आश्रमशाळा आहे, तर मला एकदा प्रमुख पाहुणे म्हणून कुस्तीची स्पर्धा होती त्यांच्याकडे आणि मला त्यांनी निमंत्रित केलं होतं. तर त्यांच्याकडे मी पोहोचत असताना ते इतक्या डोंगरावरती राहतात की माझी गाडी, मी खरी गाडीत बसलेली होती, त्यांची एवढी तळमळ होती की मागून खरोखर माझ्या गाडीला ती जी कार्यकर्ते आहेत ते मागून माझ्या गाडीला धक्का मारत होते. 2 फूट गाडी वर जात होती आणि 1 फूट गाडी मागे येत होती. तर अशा ठिकाणी राहत असलेले विद्यार्थी मी ज्यांना जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये किंवा इतर शाळांमध्ये जरी फुकट शिक्षणाची व्यवस्था केली तरी पण त्यांच्यासाठी फिजिकली तेवढ्या त्यांच्या घरून शाळेपर्यंत पोहोचणे आणि शाळा दिवसभर अटेंड करून रात्री घरी पोहोचणे हे शक्य नाही. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये नागोठण्याच्या ठिकाणी आश्रमशाळा काढलेली आहे, जेणेकरून की विद्यार्थी जूनमध्ये आमच्या शाळेमध्ये येतात आणि परीक्षा पूर्ण होईपर्यंत एप्रिल महिन्यापर्यंत ते आमच्याबरोबरच राहतात. राहण्याची, खाण्याची, पिण्याची, कपडे, म्हणजे अक्षरशः पायातले वाहनांपासून, वह्या पुस्तकांपासून, शाळेच्या बॅगांपासून सगळं त्यांना द्यायला लागतं. आणि मला निसर्गाच्या वरती धन्यवाद व्यक्त करावेसे वाटतात की ही मुलं जरी त्यांना मोबाईल बघायला मिळत नाही, TV बघायला मिळत नाही किंवा सोशल कुठलेही मीडियाचे त्यांच्यापर्यंत पोच.
नाही तरी पण ॲन्युअल गॅदरिंगमध्ये जेव्हा केव्हा आम्ही राहुल शिक्षण प्रसारक मंडळांच्या वेगवेगळ्या विभागांच्या बरोबर त्या विद्यार्थ्यांना इथे आम्ही बोलवतो आणि ते जे काय परफॉर्मन्स देतात तो परफॉर्मन्स इतका प्रेरणादायी असतो, इतका एनर्जेटिक असतो आणि त्याच्यामधून जे काही त्यांचं जे गाणं असतं त्याच्यातून दिलेला जो संदेश असतो तर समस्त नागरिकाच्या जीवाला लावणारा असा त्याच्यातला संदेश असतो. कितीतरी वेळा जे समोरचे प्रेक्षक आहेत, तर नागोठण्याच्या मुलांनी एखादं प्रदर्शित केलेलं गाण्याचा परफॉर्मन्स संपल्यानंतर उठून टाळ्या वाजवलेल्या आहेत, एवढं चांगलं त्यांचं परफॉर्मन्स असतं. तर म्हणून मी निसर्गाचे पण धन्यवाद व्यक्त करते की जरी गरिबी दिली असेल, जरी विजनरी त्यांचे आईवडील नसतील, शिक्षणाचं महत्त्व माहिती नसलेले आईवडील नसतील, तरी पण त्यांच्याकडे एवढी अमाप बुद्धिमत्ता आहे आणि अमाप एनर्जी आहे. इतके एनर्जेटिक ते आहेत की किती पण ते ओझं उचलू शकतात, किती पण व्यायाम करू शकतात आणि किती पण शारीरिक कष्ट करण्याची त्यांची तयारी असते. आणि बौद्धिकही कष्ट, त्यांचे जे काही इंग्लिश पोयमचे प्रोनाऊन्सिएशन्स आहेत ते इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांना मागे पाडतील एवढे चांगले त्यांचे इंग्लिशचे पोयमचे प्रोनाऊन्सिएशन. त्यामुळं मला त्या मुलांबद्दल खूप जास्त आदर आणि प्रेम. आजच्या वाढदिवसानिमित्त मला असं वाटतं की माझ्यासारख्या एखाद्या क्षुल्लक व्यक्तींचा वाढदिवस करण्यापेक्षा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फक्त एकच दिवस 14 एप्रिललाच वाढदिवस करण्यापेक्षा आणि 14 एप्रिललाच फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा, ज्ञानाचा आणि त्यागाचा विचारमंथन करण्यापेक्षा 365 दिवस त्यांच्या या सगळ्या ज्ञानाचा, त्यागाचा आणि कष्टाचा चिंतन मनन व्हायला पाहिजे आणि भारतामधल्या शेवटच्या माणसापर्यंत त्यांचे विचार पोहोचले पाहिजे, जेणेकरून भारत स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय या व्यवस्थेवरती प्रस्थापित होईल आणि सर्वांना समान, सर्वांची सर्वांगीण विकास होईल.